शिदंचा 100वा वाढदिवस आपण साजरा करतोय. गेल्या वर्षी 99 पूर्ण होऊन 100 वर्षात पदार्पण केलं होतं आणि आज ते 29 तारखेला ते 100 पूर्ण करतात. मला वाटतं भारताच्या इतिहासातला हा सुवर्णकाळ म्हणता येईल. एक ज्येष्ठ व्यंगचित्रकार 100 वर्ष पूर्ण करतो आणि त्या शताब्दी साजरा करण्याचं भाग्य आम्हाला लाभतं आणि ते पाहण्याचं पुणेकरांना एक फार मोठी संधी उपलब्ध होते. ही महत्वाची गोष्ट असं मला वाटतं. आणि यासाठी आम्ही 3 दिवसाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. 27, 28, 29 जुलै. 27ला सकाळी बालगंधर्व कला दालनामध्ये त्यांची हसरी गॅलरी म्हणून एक प्रदर्शन आपण करतोय. त्यानंतर 28ला कार्यक्रम आहे. 29ला सत्काराचा त्यांचा कार्यक्रम आहे. गोब देगलूरकर जे इतिहास तज्ज्ञ आहे त्यांच्या शुभ हस्ते आणि कदाचित महाराष्ट्र शासनाच्या वतीने मुख्यमंत्री किंवा सांस्कृतिक मंत्री येण्याची शक्यता आहे. आणि हा कार्यक्रम आयोजित करण्यामध्ये आम्हाला धन्यता वाटते, कारण खूप चांगला सुवर्णयोग आहे असं मला वाटतं. सर्व पुणेकरांनी याचा लाभ घ्यावा अशी मी सर्वांना सांगतो.
नमस्कार. शि.द. फडणीस 100 पूर्ण करून 101व्या वर्षात पदार्पण करत आहेत. तर ह्या निमित्तानं आम्ही मराठी व्यंगचित्रकार एक बालगंधर्वमध्ये एक मोठं प्रदर्शन भरवतोय. या हसरी गॅलरी हे शिदंचं जे वैशिष्ट्य आहे त्यांच्या प्रदर्शनाचं, तर शिदंची अनेक चित्र या प्रदर्शनात असतील आणि त्याचबरोबर आम्ही व्यंगचित्रकार जे आहोत ते शिदंना व्यंगचित्रातनं शुभेच्छा देणार आहोत. त्याचबरोबर आम्ही काही शिदंचं जे वैशिष्ट्य आहे की शब्दविरहित व्यंगचित्र, तर आमची काही शब्दविरहित व्यंगचित्रही तिथे लावली जातील. याशिवाय शिदंचे चाहते संपूर्ण भारतभर आहेत, तर भारतातनं म्हणजे केरळ किंवा बंगाल, हैदराबाद वगैरे या भागातनं सुद्धा शिदंना शुभेच्छा अनेक व्यंगचित्रकारांनी पाठवलेल्या आहेत, त्याही तिथे लावण्यात आलेल्या असतील. आणि त्या प्रदर्शनांमध्येच 3 दिवस व्यंगचित्रविषयक वेगवेगळे कार्यक्रम आहेत जे अतिशय मनोरंजक आणि तेवढेच उद्बोधकही असणार आहेत. सकाळी 11 वाजता एक सेशन असेल आणि संध्याकाळी 4 वाजता. संध्याकाळच्या सेशनमध्ये तिथे डेमॉन्स्ट्रेशन्स असतील, त्याच्यानंतर डिजिटल कार्टून्स याबद्दल काही डेमो दिले जातील, कॅरिकेचर्स याच्याबद्दल डेमो दिले जातील. तर असा हा भरगच्च कार्यक्रम असणार आहे.
एक तपस्वी कलाकाराला एक मानाचा मुजरा आणि एक चवीच्या क्षेत्रातील जे ब्रँड आहे, ज्याला लोक चवीसाठी मानतात, तर या चव आणि कला या ज्या मनुष्याच्या पंचेंद्रियांना आनंद देणाऱ्या ज्या कृती आहेत, त्या कृतीचं इथे मिलन व्हावं अशी संधी शिदंना त्यांच्या 100व्या वाढदिवसानिमित्त जेव्हा असे कार्यक्रम करून सादर करण्याची किंवा त्यांना अर्पण करण्याची संधी मिळते, ती संधी सुहाना ग्रुपने या निमित्ताने घेतली आहे आणि त्यांच्या कलागुणांचा प्रसार यापुढेही करण्यासाठी या ज्या दोन्ही संस्था कार्यरत आहेत त्यांना यातून प्रेरणा आणि प्रोत्साहन मिळावं हा आमचा त्यामध्ये उद्देश आहे. आणि रसिकांचंही सर्व प्रकारचे चोचले, कारण आम्ही त्याला एक म्हणतो की रसिकांचे सर्व तृप्ती व्हाव्यात, त्या तृप्ती यातून होतील अशी आम्हाला आशा आहे.